तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे एक स्वप्न होतं ते तासगाव कवठेमहांकाळच्या माळावरती एक एम I D C व्हावी आणि आपल्या असणाऱ्या तरुणांच्या हाताला काम मिळावं. पण आबांच्या पश्चात थोडे दिवस ते काम रेंगाळ होतं, पण आमदार सुमनताई पाटील व आपल्या युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नातून आज त्या गोष्टीला यश आलेलं आहे. कालच या महाराष्ट्राचे मंत्री उदयजी सामंत साहेब आणि आदित्य तटकरे साहेब यांनी योगेवाडी योगेवाडीच्या माळावरती या ठिकाणी मंजुरी एम I D सीला मंजुरी दिलेली आहे आणि या ठिकाणी आबांच्या स्वप्नातली एम I D C पुन्हा एकदा तिथं रोहितदादांच्या आणि सुमनताईच्या प्रयत्नातून होते. याचा सगळा आम्ही कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचं स्वागत करतो व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आत्ताच्या असणाऱ्या सरकारांचं या ठिकाणी आबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोहितदादांच्या आणि आमदार सुमनताईंच्या मागणीला त्यांनी मान्यता दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि रोहितदादांचं आमच्या तमाम युवकांच्या आणि महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो.
रोहितदादा पाटलांचा, आमदार सुमनताई पाटलांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.